नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राशीगाथा या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य पंधरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या आठवड्यात ग्रहस्थितीचा प्रभाव पाहून आपण प्रत्येक दिवस कसा घालवावा हे पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर सुरू करूया. सोमवारी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्र ग्रह सिंह राशीत प्रवेश करतो आहे. त्याचा प्रभाव तुमच्या सामाजिक प्रतिष्ठा, कामात, नातेसंबंधात दिसू शकतो. आत्मविश्वास वाढेल, पण अभिमान किंवा इगोचे मोह होऊ शकतात. त्यामुळे नात्यामध्ये सौम्यतेने वागा. शब्दरचना वापरताना संयम ठेवा. करिअरच्या दृष्टिकोनातून कामात नवीन संधी येऊ शकतात. एखाद्या प्रोजेक्टमध्ये सामाजिक ओळख वाढण्याची शक्यता आहे. प्रेमात किंवा मित्रांमध्ये खुलापण वाढेल. बोलून समजून घेण्याचा प्रयत्न करा. खर्चावर नियंत्रण ठेवा. खाजगी खर्च वाढू शकतात, पण उत्पन्न वाढीची शक्यता आहे. मंगळवारी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्राचा प्रभाव अजूनही राहील. मंगळ तूळ राशीत असल्याने ऊर्जा, क्रियाशीलता वाढेल, पण तणावाची शक्यता जास्त आहे. कामाच्या बाबतीत आपली ऊर्जा चांगली आहे. करत असलेल्या कामात वेग, गती येईल, पण कामाचा ताण वाढू शकतो. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. बोलताना संयम नसेल तर छोटा वादविवाद होऊ शकतात. दीर्घकाळाच्या ताणामुळे झोप कमी येऊ शकते. विश्रांती घेणे गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत काही अचानक खर्च येऊ शकतात, त्यामुळे सजग राहा. बुधवारी शुक्र सिंहात स्थिर राहणार आहे. मंगळाची ऊर्जा अजूनही तूळ राशीत आहे, त्यामुळे आत्मविश्वास, ऍक्शनची वृत्ती वाढेल, पण आळस टाळा. कामामध्ये एखादे महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. विचारपूर्वक पावले उचला. घरात एखाद्या व्यक्तीशी समजुतीत चुका होऊ शकतात, पण संवाद साधल्यास सुसंवाद होईल. हलक्या व्यायामाने ताण कमी होईल. गुंतवणूक शक्यतो लहान प्रमाणात करा. मोठ्या योजनांसाठी हा दिवस चांगला नाही. गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी सहकारी कामात लाभ होईल. टीमवर्कमध्ये तुम्हाला सपोर्ट मिळेल. नात्यात बदल साधता येण्याचा दिवस. जुने गैरसमज मिटतील. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान योग चांगले. आर्थिक गुंतवणूक किंवा बचत योजना सुरू करण्याचा विचार करा. एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी शुक्र ग्रह सिंहातून जास्त सकारात्मक समाज माध्यमात्मक प्रभाव देईल. प्रतिष्ठा वाढण्याच्या, कामात यश मिळण्याची शक्यता. सकारात्मक प्रदर्शन. प्रिय व्यक्तीशी काही अपेक्षा वाढतील, पण अपेक्षामध्ये संतुलन ठेवा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी विश्रांती व योग्य आहार आवश्यक आहे. खर्चाच्या बाबतीत बचत करता येईल. अनावश्यक खर्च टाळा. शनिवारी वीस सप्टेंबर रोजी कामाच्या बाबतीत नवीन कल्पना येतील, पण सध्याच्या प्रोजेक्टमध्ये नीट समजून काम करा. जुने मुद्दे पुन्हा आल्यास माफी मागण्यात आणि दिलगिरी दर्शवण्यात हानी नाही. छोटे मोठे आजार होऊ शकतात. प्रतिरोधक शक्ती वाढवणारा आहार वापरा. मित्रपरिवाराच्या मदतीने काही संधी मिळू शकतात, पण कर्ज न असतील याची काळजी घ्या. रविवार हा दिवस धीम्या गतीचा होऊ शकतो. ग्रहांची गतशीलता कमी जाणवेल. अमावस्या व पितृपक्षाचा शेवट असणार आहे. त्या दिवशी कलात्मक किंवा सर्जनशील कामामध्ये वेळ द्या. मोकळ्या मनाने कल्पना, योजना बनवता येतील. प्रेमामध्ये, नात्यामध्ये सुंदर संवाद साधणे व ऐकून समजून घेण्याचा दिवस आहे. विश्रांती आणि मनशांतीवर भर द्या. प्रकृती शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. हप्ते पूर्ण करा. पुढील आठवड्याच्या खर्चाचा आराखडा तयार ठेवा. ह्या आठवड्यातील काही उपाय पाहूया. लाल कपडा, लाल वस्तू शुक्र मंगळ संबंध सुधारण्यासाठी उपयोगी पडतील. बुधवार किंवा मंगळवारी रोज थोडं ध्यानधारणा करा. घरात स्वच्छता आणि सुवासिक फुले ठेवा. सकारात्मक ऊर्जा वाढेल. जास्तीच्या वादातून दूर राहा. विशेषतः नातेवाईकांमधील समजून बोलणं महत्त्वाचं आहे. राशी भविष्य आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.